आत्ताच काही वेळापूर्वी फलटण येथे जे डॉक्टराची आत्महत्येचा जो प्रकार झाला त्या संदर्भात निवेदन दिलं गेलेलं आहे. काय सांगाल? त्यावेळेस सर्वपक्षीय संघटनाचे किंवा आपणही त्या ठिकाणी उपस्थित होता, काय सांगाल?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्याला माहिती असेल, फलटण या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांचा संशयास्पद मृत्यू जो झालेला आहे त्या संदर्भात अनेकही वाद होत आहेत. तर मला असं वाटतं की ही आत्महत्या नसून हत्या आहे आणि याच्या पाठीमागं फार मोठं षडयंत्र आहे. पोलीस प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहताना आपल्याला दिसत नाही आहे. मला असं वाटतं की या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन SITची नेमणूक करण्यात आली पाहिजे. तो जो गुन्हा आहे तो SITकडे वर्ग करण्यात आला पाहिजे असं मला वाटतं.
यामध्ये हे सदरचं जर प्रकरण पाहिलं तर यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील मुख्यमंत्री, फलटणचे माजी खासदार निंबाळकर, रुपालीताई चाकणकर, या सर्वांनी जरा कुठेतरी संशयास्पद सगळे वातावरण निर्माण केलेलं आहे, काय सांगा?
या प्रकरणात रुपालीताई चाकणकरांनी, रुपाली चाकणकर जे आहेत त्यांनी ज्या संपदा मुंडे यांच्या चारित्र्यावर जे शिडतोड उडण्याचा प्रकार केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि ही घटना खरं तर पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी आहे. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेतून एवढंच एक कळतं की आता महाराष्ट्रात अशा अनेक घटना होताना दिसत आहेत. कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेला दिसत नाही आहे. कायदा सुव्यवस्थेचा फार धजा उडलेला आहे. याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे असं माझं ठाम मत आहे. पोलीस प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आरोपीला वाचवण्यासाठी त्यांचे धडपड सुरू आहे. आता ते पुरावे नष्ट करतील आणि पुरावे नष्ट करून जो कोणी आरोपी आहे तो PSI Badne आणि जो कोण बनकर वगैरे या लोकांना वाचवण्याचं काम मला वाटतं पोलीस करत असतील असं वाटतं.
माजी खासदार निंबाळकर यांचं सातत्याने या प्रकरणामध्ये नाव येतं आहे.
निंबाळकरांनी खरं तर या प्रकरणात सखोल चौकशी झाली पाहिजे. निंबाळकरांनी यापूर्वी अशी प्रकरण केलेले आहे. आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून पाहतोय की निंबाळकरांचा बऱ्याच ठिकाणी तिथं दबाव आहे, पोलीस प्रशासनावर दबाव होता, दबाव आहे, आताही आहे आणि ते स्पष्टपणे तिथं दिसतात. यात हस्तक्षेप त्यांनी केलेला आहे आणि म्हणून निंबाळकर असतील किंवा रुपाली चाकणकर असतील यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर रुपाली चाकणकर आहेत, त्यांनी महिला आयोगाचं जे अध्यक्षपद आहे त्यांच्याकडे ते महिला आयोगाचं पद काढून घेण्यात यावं आणि त्यांच्या जागेवर निष्पक्षपणे काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांची नियुक्ती करण्यात यावी असं मला वाटतं.
आपण या ठिकाणी आंदोलन, मोर्चे किंवा निवेदन दिलेलं आहे, त्या अनुषंगाने खरंच सरकार ह्या सर्व बाबींची दखल घेईल वाटतंय का?
सरकार या प्रकरणात पहा, सरकार आता गांभीर्याने घेतच नाही आहे कुठल्या गोष्टी. आपण बघितलं असेल, मुख्यमंत्री महोदय पहिल्यांदा क्लीन चिट देण्याचं काम प्रामाणिकपणे करतात. मग ते सोमनाथ सूर्यवंशींचं खून प्रकरण असू द्या, जे पोलिसांनी घडवून आणलं होतं, न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिल्याच्या नंतर पोलिसांवरती गुन्हे दाखल अद्याप झालेले नाहीत. फक्त दाखल आहे, पण गुन्हे दाखल झालेले नाहीत. कुठेतरी न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली होताना आपल्याला या प्रकरणात दिसत आहे.
सुषमा अंधारेंनी अल्टिमेटम दिला 2 तारखेचा मोर्चाचा, तुम्ही त्या मोर्चाला सामील होणार का?
आता हे पहा, त्यांचा जो शिवसेनेचा आहे मोर्चा तो, पण आम्ही इथं कुठलाही पक्ष आणि गट तट न पाहता एक माणुसकी या नात्यानं आम्ही त्या मोर्चात आम्ही सहभागी असू, आमचा पाठिंबा असणार आहे. ज्या कुणी आहेत, जे संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात जे जे लोक येतील त्यांच्यासोबत आम्ही आहोत, कारण का जे पीडित व्यक्ती आहे तिला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका असणार आहे.